नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक अभियोग्यता परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ही अपडेट कोणती आहे, चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अपडेट अशी आहे, अभियोग्यता परीक्षेला भ्रष्टाचाराची किनार, एकाच विद्यार्थ्याचे दोन निकाल, भ्रष्टाचाराचा भावी शिक्षकांचा आरोप. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घेतलेल्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेत एकाच विद्यार्थ्याचे दोन वेगवेगळे निकाल लागल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या परीक्षेत भ्रष्टाचार झाल्याचा दावा भावी शिक्षकातून होत आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेत निकाल सोमवारी दिनांक 18 रोजी जाहीर झाला आहे. त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना मागील परीक्षेच्या वेळी जेवढे गुण मिळाले तेवढेच गुण यावेळीही मिळाले आहेत. काही विद्यार्थ्यांना सन 2022मध्ये झालेल्या परीक्षेत 42 गुण मिळाले होते. त्या विद्यार्थ्यांना या परीक्षेत 148 गुण मिळाले आहेत, तर काही विद्यार्थ्यांचे गुण मागील परीक्षेपेक्षाही मोठ्या संख्येने कमी झाले आहेत. त्यामुळे परीक्षेत घोळ असल्याचा आरोप भावी शिक्षकांकडून होत आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी परीक्षा घाईघाईत घेण्यात आली होती. मात्र परीक्षा संपून 2.5 महिने झाले तरी निकाल लागला नव्हता. त्यामुळे परीक्षेचा निकाल तत्काळ लागावा अशी मागणी विद्यार्थ्यांकडून वारंवार होत होती. मात्र परीक्षेचा निकाल लागण्यास महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने 3 महिन्याचा कालावधी लावला. त्यावेळी या काळात बराच घोळ झाल्याचा दावा भावी शिक्षकांकडून होत आहेत. निकालास विलंब लावल्याने गैरप्रकार. 24 मे ते 6 जून दरम्यान तिसरी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा झाली. नियमानुसार परीक्षेचा निकाल 45 दिवसात लागणे बंधनकारक आहे. मात्र या परीक्षेचा निकाल लावण्यास विलंब होत केला, त्यामुळे गैरप्रकार झाल्याचा आरोप होत आहे. आयुक्तांशी संपर्क झाला नाही. संपर्क. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा निकाल संशयास्पद असल्याचा दावा भावी शिक्षकांकडून होत आहे. याविषयी प्रतिक्रिया देण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्तांशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क झाला नाही. परीक्षेच्या निकालाबाबत उमेदवारांकडून संशय व्यक्त होत आहे. युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने संशयास्पद परीक्षा केंद्राबाबत निवेदन सादर केले होते. आता अभियोग्यता परीक्षेचा निकाल संशयास्पद आहे. परीक्षा विभागाने उमेदवारांची उत्तर तालिका तातडीने उपलब्ध करून द्यावे, अन्यथा निकालाच्या विरोधात युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल, असे तुषार देशमुख, अध्यक्ष, युवा विद्यार्थी असोसिएशन यांनी म्हटले आहे. टेटचा निकाल लागला, यात काही प्रमाणात तांत्रिक अडचणीमुळे आहेत. मात्र अनेकांना अव्वाच्या सव्वा मार्क्स मिळाल्याने प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या उमेदवारांवर अन्याय झाला. परीक्षेत प्रचंड घोटाळे झाल्याची माहिती समोर येत आहे. या परीक्षा परिषदेने त्यावर स्पष्टीकरण द्यावे, अन्यथा निकालावर फेरविचार करून दोषींवर कारवाई करावी, जेणेकरून लाखो उमेदवारांना दिलासा मिळेल. प्राध्यापक अलुषा बाने, शिवम युनिटी फाउंडेशन यांनी म्हटले आहे. तर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेत एकाच विद्यार्थ्याचे दोन वेगवेगळे निकाल समोर आले आहेत. परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा संशय आहे. परीक्षेची सखोल चौकशी करून अंतिम यादी जाहीर करावी, तरच प्रामाणिक उमेदवारांना न्याय मिळणार आहे, असे मत प्रशांत शिरगोर, राज्य अध्यक्ष, पवित्र पोर्टल शिक्षक भरती संघटना यांनी म्हटले आहे. तर ही होती शिक्षक अभियोग्यता परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.